राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार यांचे आत्मविश्वासू समजले जाणारे माजी मंत्री दिलीपरावजी गंगाधर सोपल साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त विविध कार्यक्रमांचे आयोजन. नमस्कार, मी इंद्रायणी सुतार, PM news मध्ये आपले स्वागत. जाणून घेऊया आजच्या ताज्या घडामोडी. चला तर मग उर्वरित बातमीकडे. दिनांक 16 डिसेंबर 2023 रोजी वैराग, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर येथील आर्यन भैया सोपल प्रतिष्ठान वैराग यांच्या वतीने राज्यस्तरीय खुल्या गटाचे भव्य प्रो कबड्डी स्पर्धेचे उद्घाटन आर्यन भैया योगेश सोपल यांच्या हस्ते करण्यात आले. सदर कबड्डी स्पर्धेचे प्रथम क्रमांक मिळवणाऱ्या संघास सोलापूर जिल्हा आरोग्य व शिक्षण माजी सभापती मकरंद मालक नाईक निंबाळकर यांच्या वतीने 31,000 रुपयांचे बक्षीस देण्यात येणार आहे. तसेच द्वितीय क्रमांकाचे 21,000 रुपयांचे बक्षीस माजी ग्रामपंचायत सदस्य अरुण भाऊ सावंत यांच्या वतीने, तर तृतीय बक्षीस उमेश बापू क्षीरसागर, माजी सरपंच मुंगशी यांच्या वतीने देण्यात येणार आहे. तसेच कबड्डी स्पर्धेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या खेळाडूंना आर्यन भैया सोपल प्रतिष्ठानच्या वतीने व दिलीपरावजी सोपल साहेब मित्रमंडळ यांच्या वतीने विविध बक्षिसांचे आयोजन करण्यात आले आहे. तसेच मल्लिकार्जुन ब्लड बँक सोलापूर व आर्यन भैया सोपल प्रतिष्ठान यांच्या वतीने दिनांक 17 डिसेंबर 2023 रोजी रक्तदान शिबिराचे आयोजन केले आहे. आज रोजी माजी मंत्री दिलीपराव सोपल साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त सर्वप्रथम छत्रपती शिवाजी महाराज यांच्या पुतळ्यास आर्यन भैया सोपल यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. त्यानंतर प्रतिष्ठानच्या वतीने आर्यन भैया सोपल, माजी सभापती मकरंद नाईक निंबाळकर, नगरसेवक श्रीशैल्य भालशंकर, माजी मेंबर अरुण भाऊ सावंत, मनोज बाप्पा डुरे पाटील, सुभाषभाऊ शेळके, RPI अध्यक्ष दत्तात्रय क्षीरसागर, पत्रकार किरण आवारे, आप्पा दळवी, आनंददादा डुरे, बाळासाहेब पवार, मारुती आप्पा जिरंगे, अशोक वरदाने, प्राध्यापक दिलीप सोपल, आबासाहेब देवकरसह आदी मान्यवरांचा फेटा, श्रीफळ व पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला. त्यानंतर आर्यन भैया सोपल यांच्या हस्ते दत्तगुरु कबड्डी संघ पिंपरी साकत व अर्णव कबड्डी संघ वैराग या सामन्यांची सुरुवात टॉस पकडून करण्यात आली. यानंतर आर्यन भैया सोपल यांनी आपले मनोगत व्यक्त करून आजोबा माजी मंत्री दिलीपरावजी सोपल यांना भरभरून वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. सदर राज्यस्तरीय कबड्डी स्पर्धेचे आयोजन आर्यन भैया सोपल प्रतिष्ठानचे प्रमुख कार्यकर्ते मनोज वाघमारे, समीरभाई शेख, समाधान पवार, अमरराजे निंबाळकर, अहमदभाई शेख, सूरज सोपल, शुभम शिलवंत, सलमान शेख, शुभम जिरंगे, शंकर ढेकळे आदींनी परिश्रम घेतले आहे. यावेळी आर्यन भैया सोपल व माजी मंत्री दिलीपरावजी सोपल मित्रमंडळाच्या वतीने मुस्लिम समाजातील इलाई उस्मान शेख, वयवर्षे 55, यांचे अपघाताने निधन झाले. त्यांना 2 मिनिटे स्तब्ध राहून श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. PM news करिता मी इंद्रायणी सुतारसह आकाश सोनवणे, वैराग.
आज दिलीपरावजी सोपल साहेबांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं वैराग शहरात कबड्डी स्पर्धेचं आयोजन वैराग शहरातल्या आर्यन भैया सोपल प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांनी मिळून केलेलं आहे. या निमित्तानं या ठिकाणी खेळाडूंना संधी देण्याचं काम ग्रामीण भागातल्या ज्यांच्याकडं खरंच कलावंत आणि चांगल्या प्रकारचा खेळ या ठिकाणी बघायला मिळतोय, या प्रतिष्ठानच्या माध्यमातून या पुढच्या काळात सुद्धा चांगल्या प्रकारचे असेच क्रीडा, कला व सांस्कृतिक क्षेत्रातले कार्यक्रम सातत्याने होत राहतीलच. या निमित्ताने मी सर्व खेळाडूंना मनापासून शुभेच्छा देतो आणि आदरणीय सोपल साहेबांना पण वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.